फडणवीसांच्या राज्यात हे काय चाललंय? भाजप आमदारांना ईव्हीएम मशीनचा माज आला आहे का? फडणवीसांनी महाराष्ट्रात भांडणं लावायला नितेश राणे आणि गोपीचंद पडळकर हे दोन साप पाळले आहे. फडणवीसांनी महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय? या दोघांची विधानसभेच्या आजूबाजूला फिरकायची लायकी नाही आणि लोकांनी यांना थेट विधानसभेतच बसवले. या आमदारांचे कारनामे बघून असं वाटतंय विधानसभेला WWF किंवा कुस्तीचा आखाडा असं घोषित करण्यात यावं. संपूर्ण महाराष्ट्राची हास्यजत्रा करून ठेवलीय. फक्त बॅलेट पेपरवर मतदान घ्या, मग बघा सगळे आमदार कसे सरळ होतात.
महाराष्ट्र विधानसभेमध्ये अक्षरशः क्रांती घडलेली आहे. ही क्रांती म्हणजे मारामारी आहे. महाराष्ट्र विधिमंडळात आज दोन आमदारांच्या अनुयायांमध्ये चक्क हाणामारी झालेली आहे. एका बाजूला भारतीय जनता पक्षाचे आमदार दशरथ पडळकर यांचे लोक आणि दुसऱ्या बाजूला जितेंद्र आव्हाड यांचे लोक. आणि पडळकरांनी येऊन मीडियासमोर हिंदी भाषेमध्ये माफी मागितली. पण मित्रो, महाराष्ट्र विधिमंडळात अशा प्रकारची टपोरीगिरी, मला असभ्य गोष्ट हा शब्द वापरायला सुद्धा लाज वाटते, कारण ही टपोरीगिरीच आहे. भयंकर चिडलेले आहेत लोक, भयंकर चिडलेले आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अत्यंत तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. हे दोन टोळ्यांचे लोक, म्हणजे एका बाजूला अरुण गवळी असेल, दुसऱ्या बाजूला दाऊद इब्राहिम असेल, यांचे लोक जसे झुंजतात तसेच हे दोन आमदारांचे कार्यकर्ते झुंजले. फरक इतकाच की त्यांच्या हातात पिस्तूल नव्हती. आणखीन 5 वर्षानंतरचं चित्र जे मला विधिमंडळातलं दिसतं की यांच्या हातात पिस्तुलं असतील आणि हे एकमेकाचे मुडदे सुद्धा पाडतील, या लायकीचे हे लोक आहेत. समजून घ्या काय झालेलं आहे. घटना सांगतो तुम्हाला. 2-3 दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार, प्रवक्ते, ज्येष्ठ नेते जितेंद्र आव्हाड यांचा एक व्हिडिओ प्रसिद्ध झाला होता. ते विधिमंडळाच्या दरवाज्यातून आत येत होते आणि मोठ्याने किंचाळत होते, मंगळसूत्र चोरणारा वगैरे वगैरे वगैरे. आता हे कोणाला म्हणत होते? लगेच व्हिडिओ आले, शूट होते, कारण तिथे सगळे फोटोग्राफर, कॅमेरामन असतात आणि त्यांच्याकडे बघूनच जितेंद्र आव्हाडांनी हा उद्योग केला होता. आता जितेंद्र आव्हाडांसारखा सिनियर माणूस आहे, जो स्वतःला अभ्यासू मानतो, मी वाचतो वगैरे मानतो, त्यांनी आतमध्ये येताना विधिमंडळामध्ये कुणाला तरी मंगळसूत्र चोर वगैरे ओरडावं. अरे हे काय कॉलेजमधला टार्गेटपणा आहे का? कॉलेजमधली मुलं असं टार्गेटपणा करतात, पण तो जितेंद्र आव्हाडांनी केला हे लक्षात घ्या. पहिली चूक जितेंद्र आव्हाडांची आहे. म्हणजे पडळकर, दशरथ पडळकर काय प्रकरण आहे याबद्दल मी बोलणारच आहे, ते एक नंबरचे नादानच आहेत. पण जितेंद्र आव्हाडांना विधिमंडळामध्ये असताना येताना त्याने मंगळसूत्र चोर अशी आरोळी ठोकायची काही गरज नव्हती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दशरथ पडळकर यांनी आपली गाडी जितेंद्र आव्हाडांच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला असा आव्हाडांचा आरोप आहे. गाडी आत येताना गाडीचा दरवाजा आव्हाडांना लागला. आता हे पडळकरांनी मुद्दामून केलं की नाही आपल्याला माहीत नाही, पण पडळकरांचा स्वभाव बघता ते मुद्दामूनही करू शकतात. त्यानंतर आज संध्याकाळी व्हिडिओमध्ये दिसतंय पडळकरांनी आपले कार्यकर्ते गोळा केले, पण विधानसभेच्या आवारामध्ये आमदाराचे कार्यकर्ते अशा प्रकारे येतात, दुसऱ्या आमदाराच्या कार्यकर्त्यांवर हल्ला करतात, तो हल्ला थांबवण्याची वेळ येते सुरक्षा रक्षकांवर. हा काय प्रकार आहे? मला महाराष्ट्रातल्या लोकांना विचारायचे, अशा प्रकारचे नालायक गुंड मवाली का निवडून देताय तुम्ही? तुम्ही जबाबदार आहात, मतदार जबाबदार आहेत ज्यांनी पडळकरला निवडून दिलं. दशरथ पडळकर हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू मानले जातात, म्हणून त्यांना जास्त माज आलेला आहे, लक्षात ठेवा. देवेंद्र फडणवीसांना असे गुंड आपल्या अवतीभोवती जमा करायला फारच आनंद होत असावा. एका बाजूला पडळकर आहेत, एका बाजूला प्रसाद लाड आहेत, असे सगळे लोक त्यांनी जमा केले. लक्षात घ्या, मी मागे तुम्हाला सांगितलं होतं, शरद पवार यामुळेच खड्ड्यात गेले, आजूबाजूच्या माणसांमुळे. तुम्ही एक दिवस खड्ड्यात तसेच जाणार आहात. मुद्दा असा आहे की मुख्यमंत्र्यांचा विश्वासू अशा प्रकारे गुंड कार्यकर्ते विधिमंडळात आणतो आणि तो विरोधी पक्षाच्या आमदारावर हल्ला करतो. जितेंद्र आव्हाडांना माझं इतकंच सांगणं आहे, ते स्वतःला शरद पवारांचे अनुयायी समजतात. शरद पवारांनी असला प्रकार आपल्या आयुष्यात कधी केलेला नाही हे लक्षात घ्या, आयुष्यात केलेलं नाही. काय गरज होती तुम्हाला मंगळसूत्र चोर म्हणून ओरडायची? मला माहिती आहे दशरथ पडळकर यांची पात्रता काय आहे, ते किती प्रक्षोभक भाषणं करतात. त्यांनी अलीकडे शरद पवारांविषयी अनेक प्रक्षोभक भाषणं केलेली आहेत, जी भाषणं ऐकल्यावर पवार समर्थकांचं डोकं फिरेल. फडणवीसांचं कर्तव्य होतं की त्यांनी पडळकरांच्या मुसक्या बांधायला पाहिजे होतं, त्यांना तुरुंगात टाकायला पाहिजे होतं.
पण फडणवीस असे साप पोसतात. आधीचा त्यांचा साप हा नितेश राणे आहे, त्यालाही बडबडायची मुभा दिली, तोही हिंदू मुसलमान आगी लावत फिरतोय. आता हा पडळकर असेच उपद्व्याप करतोय. या दोघांचीही लायकी नाही विधिमंडळात बसायची, अजिबात लायकी नाही. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रातल्या राजकारणाचं जे गुन्हेगारीकरण झालेलं आहे त्याचा हा संपूर्ण परिणाम आहे, हे लक्षात घ्या. फडणवीस रोखू शकत नाही पडळकरला, त्याला सांगू शकत नाही, त्याला समज देऊ शकत नाही. देऊ शकतात, मग सांगा पडळकर फडणवीसांचं ऐकत नाही म्हणून, मुख्यमंत्र्यांना धाब्यावर बसवतो म्हणून. जसं संजय शिरसाटनी मुख्यमंत्र्यांची ऑर्डर असून ब्लॅकलिस्ट झालेल्या कंपनीला टेंडर दिलेला आहे, तसा हा पडळकर आपण ऐकत नाही. आम्ही पत्रकारांनी विधिमंडळावर टीका केली की तुम्ही आम्हाला हक्कभंगाची नोटीस पाठवता. अरे लाज नाही वाटत का तुम्हाला? आता करा की हक्कभंग तुमच्याच आमदारांवर. दुसऱ्या बाजूला मला हे सांगायचं आहे, या सगळ्या प्रकारामध्ये मीडियाने सुद्धा जी भूमिका घ्यायला पाहिजे, म्हणजे मीडिया नुसतं आजकाल बूम घेऊन, ज्याला बाळासाहेब ठाकरे दांडू म्हणायचे, दांडू घेऊन तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं, याला काय वाटतं, त्याला काय वाटतं, एवढंच दाखवतात. जाऊन इन्व्हेस्टिगेट करा पडळकरचे काय उद्योग आहेत, जितेंद्र आव्हाड चुकले असेल तर त्यांचं इन्व्हेस्टिगेशन करा. पण हे मीडिया करत नाही. आणि मला तुम्हाला मतदारांना विचारायचं आहे, तुम्हाला धक्का बसला या आजच्या मारामारीचा? मला अजिबात बसला नाही. उद्या विधानमंडळामध्ये खून पडले तरी मला धक्का बसणार नाही, कारण त्याच दिशेने आपण चाललेलो आहोत, हे लक्षात घ्या. बघितलं आपण संजय गायकवाडनी कॅन्टीनमध्ये मारलं. आता हा संजय गायकवाड उद्या विधिमंडळात येऊन, विधानसभेमध्ये येऊन सुद्धा कोणावर हात उचलू शकतो. मला एक गोष्ट कळत नाही, हा पडळकर जो आहे तो संघाचा माणूस आहे असं म्हटलं जातं, त्याला फडणवीसही पटवू शकत नाहीत, त्याला मोहन भागवतही सांगू शकत नाहीत. काढून टाका त्याला संघटनेतून, भाजपमधून काढून का टाकत नाहीत? माझी अशी अपेक्षा आहे शरद पवार जितेंद्र आव्हाडांना सुद्धा समज देतील. हे काय चाललंय, काय गंमत आहे का सगळी? विधिमंडळाचं पावित्र्य वगैरे बोलायच्या गप्पा आहेत का?